नमस्कार मित्रांनो, मी सचिन. आपल्याला माहितीच आहे की जपानमध्ये अर्थक्वेक किंवा इतर नॅचरल क्लॅमिटीज होत असतात आणि त्याच्यासाठीच जपान गव्हर्नमेंट लोकांना खूप चांगल्या रीतीने प्रिपेअर पण करतं. त्याचबरोबर हा एक मॉल आहे, म्हणजे प्रत्येक मॉलमध्ये अशा गोष्टी असतात. तर इथे हा एक कॉर्नर आहे. या कॉर्नरचं वैशिष्ट्य म्हणजे हा, म्हणजे इथे जे लिहिलेले ना ते की आपत्कालीन वेळी वापरायच्या वस्तू किंवा तयार करून प्रिपेअर करून ठेवायच्या वस्तू. तर त्यातल्या एक एक गोष्टींची तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो. आता हे तुम्हाला दिसत असलं की पाणी, आपल्याला माहिती आहे की जनरली अर्थक्वेक वगैरे आला किंवा अजून दुसरा काही इतर नॅचरल क्लायमिटीज आल्या तर पाणी आपल्याला पिण्याचं पाणी मिळत नाही. तर ते आणि शक्यतो म्हणजे जपानमध्ये मागे पण जे काही मोठमोठे अर्थक्वेक वगैरे झाले होते ना, तर त्यावेळी पण असं सांगतात की साधारणतः 3 ते 4 दिवस पाणी पुरवठा बंद होतो. तर त्याच्यासाठी त्यांनी काय सांगतात की हे असं पाणी तुम्ही घेऊन ठेवा. आणि ह्या पाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे ना की हे पाणी जे असतं ना, तर हे जवळजवळ म्हणजे दिसायला जरी साधं पाणी असलं ना, तर हे खूप चांगलं मिनरल वॉटर असतं आणि हे खूप दिवस टिकतं. खूप दिवस म्हणजे इथे जर तुम्ही बघाल ना, त्याच्यात डेट लिहिलेली आहे 2031, आज चालू आहे 2035, 2025. तर जवळजवळ 5 ते 6 वर्ष हे पाणी व्यवस्थित राहू शकतं, अशा रीतीचं हे पाणी आहे. आणि हे आपण वापरू शकतो म्हणजे त्या काळामध्ये. आणि ते सांगतात की ह्याची तुम्ही प्रोव्हिजन करून ठेवा तुमच्या घरामध्ये. <clears throat> आता हा एक दुसरा एक सेक्शन आहे की जिथे फूड, म्हणजे जर समजा आता काही काही वेळेला आपल्याला फूड तयार करणं किंवा सगळं गॅस लाईन बंद होतात किंवा पाण्याची लाईन बंद होतात, टॉयलेट्स बंद होतात, तर अशा वेळेला तुम्हाला खाण्याचं काय करणार तुम्ही, म्हणजे गॅस जर बंद झाला तर खाण्याचं काय करणार, तर त्यासाठी असे रेडी टू ईट पॅकेट्स असतात. तर हे रेडी टू ईट पॅकेट्स तुम्ही वापरू शकता. इथे त्यांनी मेथड पण दिलेले आहेत की थोडंसं फक्त एका पिशवीमध्ये ह्याच्याबरोबर जी पिशवी दिलेली असते ना, त्याच्यामध्ये जरी हे टाकलं ना तरी हे एकदम म्हणजे भात तो तयार होतो. म्हणजे इमर्जन्सीसाठीचं जे फूड असतं ना, तर हे पण इथे आपण हे अशा रीतीने तयार करू शकतो. इथे असे बरेच त्यांनी प्रकार दिले आहेत. हे पण सगळे यातलंच आहे, म्हणजे की इमर्जन्सीमध्ये वापरण्याच्या ज्या काही गोष्टी असतील त्यातल्याच ह्या एक गोष्टी आहे. आणि ते भरपूर तशा गोष्टी आहेत. आणि ही एक बिस्किटं पण असतात, ही बिस्किटं असतात, त्याच्यामध्ये बिस्किट्स असतात, त्या त्या फ्लेवरची बिस्किट्स असतात. आणि बिस्किटांची पण काय म्हणतात एक्सपायरी भरपूर दिवस हे चालू शकतात ही बिस्किटंसुद्धा. हे पण त्यातलंच एक प्रकार आहे की इमर्जन्सीमध्ये प्रिपेअर करण्याच्या वस्तूंपैकीच एक वस्तू ही आहे.
इथे हे टॉयलेटचं पण आहे ह्या बाजूला. या बाजूला आपण बघू टॉयलेटचं पण. आणि हा एक सेट आहे बोसाई म्हणून. तर हे याच्यामध्ये ह्या सेटमध्ये ना तीन गोष्टी आहेत, म्हणजे की ह्या तीन गोष्टी आहेत, चेअर आणि पाण्याची बॅग आणि एक एमर्जन्सीमध्ये वापरण्यासारखी चप्पल. म्हणजे ही ह्या बॅगमध्ये हे एक आहे, म्हणजे की हे चेअर म्हणून तुम्ही वापरू शकता एमर्जन्सीमध्ये. इथं कुशन वगैरे पण छान आहे झाला. आणि ही चप्पल म्हणजे हे बघा, इथं त्यांनी इमेजेसमध्ये पण आपल्याला कळू शकतं की कशासाठी आपण ही चप्पल वापरू शकतो. आणि ही पाण्याची बॅग, हे 5 लिटर आणि 7 लिटरमध्ये मिळते. आणि हा एक पण इंटरेस्टिंग प्रकार आहे. याच्यामध्ये काय आहे, आपण जे फॉईल म्हणतो ना फॉईल, तर फॉईलसारखा प्रकार आहे की याच्यामध्ये त्यांनी दाखवलं की तुम्ही फूड जे असतं तर ते फूड पण याच्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता. त्याचबरोबर हे असं एक हीटर म्हणून पण तुम्ही वापरू शकता, म्हणजे अंगाला गुंडाळू शकता. आणि पाणी शोषून घेण्यासाठी पण एक म्हणजे टॉयलेट्समध्ये वगैरे पण ते तुम्ही हे वापरू शकता म्हणून. आणि काही मेसेजेस वगैरे लिहायचं असेल त्यासाठी सुद्धा असे फॉईल्स तुम्ही वापरू शकता. द्यायचं असेल किंवा कोणाला काही मेसेज करायचं असेल तर हे सुद्धा हे या इमर्जन्सी किटमधलाच एक प्रकार आहे. आणि हे टॉर्च वगैरे आहे की हे टॉर्च पण तुम्ही कसे वापरू शकता. त्याचे टॉर्च हे इथे दाखवले ते की तुम्ही हे फूड जे आहे ते ह्याच्यामध्ये कसं गुंडाळून ठेवू शकता म्हणून आणि वापरू शकता ते. आणि हे जनरल म्हणजे सेल्स वगैरे हे पण याचाच एक भाग आहे हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टॉयलेट. तर टॉयलेट पण आमचं पण म्हणजे ऑफिसमध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी पण जे ट्रेनिंग होतं ना, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगतात की तुम्ही म्हणजे जेवण राहू शकतं किंवा पाणीसुद्धा एक वेळ राहू शकतं, पण टॉयलेट जर टॉयलेटच्या शिवाय राहू शकत नाही. तर त्यासाठी त्यांनी सांगतात की टॉयलेटचं ह्या प्रिपरेशन्स खूप महत्त्वाच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये शीट्स असतात, हे असे हे काळे शीट्स दिसत नाही, तर हे शीट्स असतात. आणि हे तुम्ही टॉयलेटच्या म्हणजे जेव्हा पाणी थांबतं किंवा ती टॉयलेटची लाईन थांबते तेव्हा हे शीट्स तुम्ही वापरू शकता. आणि हे शीट्स टॉयलेटच्या भोवती असे लावायचे आणि हे पावडरसारखं असं हे टाकायचं, तर त्यामुळं ते सॉलिडिफाय होतं आणि तुम्ही ती बॅग ही फक्त तसे तसे गुंडाळून ठेवू शकता, म्हणजे रॅप करून ठेवू शकता. असं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्याचं प्रमाण पण त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक माणसाला साधारणतः असं गृहीत धरा की 3 वेळा टॉयलेटला जावं लागतं, त्याच्यापेक्षा जास्तीसुद्धा असू शकेल, पण 3 वेळा जायला लागू शकतं. तर तुमच्या घरात जितकी माणसं असतील तितकं गुणिले 3 गुणिले 1 आठवडा, साधारणतः एक आठवड्याचा हिशोब असा करायचा की एक आठवडा पुरेल इतक्या ह्या टॉयलेट शीट्स आपल्या घरामध्ये असल्या पाहिजेत म्हणून. आणि हे म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं आहे. कुठल्या पण तुमचं ट्रेनिंग जे असतं ना ह्या एमर्जन्सी याच्यामध्ये कसं कोणत्या कोणत्या गोष्टी तुमच्या घरी असल्या पाहिजे त्याच्यासाठी, तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पण जर जपानमध्ये राहत असाल ना तर ह्या गोष्टी नक्की नक्की तुमच्या घरी ठेवा. म्हणजे not necessary जपानमध्ये, पण कुठे पण जर असेल तर कुठे पण अर्थक्वेक किंवा बाकी नॅचरल क्लायमिटी येऊ शकतात, तर अशा वेळेला असे म्हणजे हे प्रिपेअर राहणं खूप गरजेचं आहे. आणि आता हा पण एक टॉर्चच आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली हे बॅटरी पण तुमची रिचार्ज होती असं आहे. इथे ते मगाशी मी तुम्हाला एक्सप्लेन केलं तसं हे दाखवलं बघा थोडं की कसं तुम्ही हे वापरू शकता ते. ही पण एक बॅटरीच आहे, माहिती नाही कशी वापरायची, पण ही पण एक बॅटरीच आहे. आणि एक ग्लोव्ज वगैरे म्हणजे काम करण्यासाठी म्हणा, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम्स येऊ शकतात, मग त्याला इकडे तिकडे म्हणजे काचा म्हणा किंवा काय डोर तुटलेला असेल वगैरे असं तसं ते हलवण्यासाठी किंवा साफ करण्यासाठी ग्लोव्ज महत्त्वाचे असतात. आणि हे की हे त्यांनी दाखवलं की असं पाणी वगैरे आलं तर हे हे म्हणजे इन्फ्लॅट होतात हे ह्या गोष्टी, हे असं इन्फ्लॅट होतात या मॉलच्या बाहेर किंवा घराच्या पार्किंगमध्ये किंवा घराच्या बाहेर पण असे तेव्हा ते पाणी थांबवण्यासाठी किंवा काय ह्याच्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. 5 मिनिटात हे तयार होतं असं सांगितलेलं ते. तर ह्या अशा गोष्टी म्हणजे जपानमध्ये <clears throat> earthquake येतात किंवा पाण्याचं पण भरपूर म्हणजे पाण्याचे पूर म्हणा किंवा अशा काही काही ठिकाणी गोष्टी होऊ शकतात, तर त्यामुळं ते लोकांना खूप चांगल्या रीतीने ट्रेनिंग देतात. आणि अशा प्रकारच्या मॉलमध्ये सुद्धा अशा गोष्टी ठेवलेल्या असतात की जेणेकरून लोकांनी ह्या गोष्टी आपल्या घरी ठेवावेत म्हणून, की एमर्जन्सी प्रिपेअर्डनेस म्हणून, प्रिपेअर्डनेसचा एक भाग म्हणून ह्या गोष्टी ठेवावेत म्हणून.